रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मनी प्लांटबद्दल माहिती बघणार आहोत. मनी प्लांट बहुतेक घरांमध्ये सापडेल, पण माहिती अभावी लोकांना या प्लांटचा लाभ घेता येत नाही. मनी प्लांट हा शुक्राशी संबंधित मानला जातो, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादींचा कारक आहे. घरांमध्ये योग्य दिशेला मनी प्लांट लावल्यास शुक्र देखील प्रसन्न होतो. वास्तुशास्त्रात असे म्हटले जाते की घरात नेहमी मनी प्लांट ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती वाढते. तसेच पाने जितकी हिरवी असतील तितके झाडाला फायदे मिळतात. पण वास्तूमध्ये हे रोप लावण्यासाठी काही नियमही देण्यात आले आहेत. या नियमांची काळजी न घेतल्यास संपत्ती वाढण्याऐवजी आर्थिक संकटाला समोर जावे लागू शकते. तुम्ही मनी प्लांटचा पुरेपूर फायदा कसा घेऊ शकतो ते आज आपण जाणून घेणार आहोत. मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेचा स्वामी गणेश आणि शुक्र आहे. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धनसमृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणूनच हे लक्षात ठेवा की हे रोप घराच्या आत आग्नेय दिशेला लावा, घराबाहेर लावू नका. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळेही दूर होतात. मनी प्लांटची पाने सुकत असतील तर ती ताबडतोब काढून टाकावीत आणि वेल जमिनीशी स्पर्श होणार नाही याचीही काळजी घ्यावी. त्याऐवजी दोरी बांधून वेल दोरीला गुंडाळा आणि मनी प्लांट वरच्या दिशेला जाईल अशा पद्धतीने दोरी बांधून घ्या. वेल वाढल्याने संपत्ती आणि समृद्धी मिळते आणि करिअरमध्ये प्रगती होते. मनी प्लांटची वेल जमिनीवर राहिल्यास आर्थिक नुकसान सहन करावे लागते आणि समृद्धीमध्ये अडथळा निर्माण होता. कामाच्या ठिकाणीही तुम्ही मनी प्लांट ठेवणे शुभ मानले जाते. यासाठी हिरव्या किंवा निळ्या काचेच्या बाटलीत मनी प्लांट ठेवा. यामुळे पैसा आकर्षित होतो आणि प्रगतीचे नवीन मार्ग तयार होतात. त्याचवेळी या वनस्पतीला थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा आणि खिडक्यांवर सजावटीसाठी घराबाहेर लावू नका. असे केल्याने झाडाची वाढ खुंटते आणि लोकांच्या लक्षात येण्याची भीतीही असते. वास्तूनुसार कोरड्या मनी प्लांटचा दुर्दैवाने प्रतीक मानले जाते. मनी प्लांटचे रोप कोणी मागायला आले तर त्याला नकार द्या. हे रोप इतरांना अजिबात देऊ नका. असे मानले जाते की असे केल्याने शुक्रदेव क्रोधित होतात आणि शुक्रदेवाच्या कोपामुळे अनेक समस्यांना समोर जावे लागते. तसेच लक्षात ठेवा की मनी प्लांटच्या जवळ शुक्र ग्रहाचे शत्रू ग्रह जसे की सूर्य, मंगळ किंवा चंद्र या ग्रहांशी रोपे नसावीत. यामुळे मनी प्लांटचा फायदा घेता येणार नाही. मनी प्लांट कधीही उत्तर पूर्व दिशेच्या मध्ये लावू नका. ही दिशा अशुभ मानली जाते, परंतु या दिशेचा स्वामी गुरु आहे आणि मनी प्लांट शुक्राशी संबंधित आहे. गुरु आणि शुक्र यांच्यातील नकारात्मक संबंधमुळे या दिशेला लावलेला मनी प्लांट आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे मनी प्लांट हा खरेदी करूनच लावावा. खूप लोकांचा गैरसमज आहे की मनी प्लांट हा चोरून लावावा, पण तसे करणे अत्यंत चुकीचे आहे. मनी प्लांट आपल्या घराच्या आवारामध्ये लावा, परंतु मनी प्लांट हा तुम्ही कुंडीमध्येच लावावा, तो कधीही जमिनीवर लावू नये. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण.
जय श्रीराम, जय गजानन.